हूनगिनहाळ येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्यदिन सोहळा उत्साहात. भीमराव नंदनवाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण, विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप व देशभक्तीचा जयघोष.
गडहिंग्लज तालुक्यातील हूनगिनहाळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच आणि बौद्ध समाजाच्या वतीने भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या सहकार्याने एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सोहळा समाज मंदिर प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात ध्वजारोहण सामाजिक कार्यकर्ते भीमराव नंदनवाडे यांच्या हस्ते झालं. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस संग्राम सावंत यांनी पुष्पहार अर्पण केला, तर गौतम भगवान बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पांजली के टी कांबळे यांनी अर्पण केली. दीपप्रज्वलन दिगंबर विटेकरी, वसंत शेटके, दयानंद कांबळे, माजी सरपंच शिवगोंडा कांबळे, शंकर कांबळे आणि रवींद्र कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहणानंतर विद्यामंदिर हुणगिनहाळच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत सादर करून जोरदार घोषणा दिल्या. पहिली ते पाचवीतील बसवराज कांबळे यांच्या संकल्पनेतून मान्यवरांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक मारुती घोलराखे, महेश घुगरे, शिक्षक आप्पासाहेब कारंडे, डेप्युटी सरपंच दयानंद कांबळे, माजी सरपंच शिवगोंडा कांबळे, अमृत कांबळे, प्रवीण कांबळे, अर्जुन कांबळे, जयदीप कांबळे, नरेंद्र कांबळे, भारत कांबळे, सागर गुंडली, रेखा कांबळे, पोलीस पाटील संजय कांबळे, अक्षय कांबळे, सरपंच दयानंद गुंडली, माजी सरपंच कल्लाप्पा गुंडली, ग्रामपंचायत सदस्या रेखा कांबळे, संदीप कांबळे, संकेत कांबळे, निखिल कांबळे, सुरेश कांबळे, नम्रता कांबळे, गायत्री कांबळे, सानिका कांबळे, हर्षला कांबळे, रत्नाबाई कांबळे, शकुंतला कांबळे, विनायक कांबळे, कल्पना कांबळे, महादेवी कांबळे, मंगल कांबळे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष परशुराम कांबळे यांनी आभार मानले. या उपक्रमात संविधान संवर्धन चळवळीचे मुख्य संघटक संग्राम सावंत, आरपीआयचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा कांबळे, भीमराव नंदनवाडे, वसंत शेटके, दिगंबर विटेकरी व बसवराज कांबळे यांचा सक्रिय सहभाग होता.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.